आणि मग ते तुम्हाला सांगतो महाविकास आघाडीची माणसं म्हणून त्यांच्यावर तिकडे गुन्हा दाखल करताय. आणि ही कुत्री तुमच्या दारामध्ये लाळ घोटतेत, अजून हे तळ्यात नाहीत मळ्यात नाही. लोकसभा जवळ आली, ह्यांनी सांगितलं की आमचं काही झालं तरी चालेल, आम्ही लोकसभेला तुम्ही दगड दिला तरी त्याच्या मागं आम्ही बरपटत जाऊ, पण आम्हाला ह्याच्यातनं वाचवा. म्हणून तुम्हाला सांगतो, महाराष्ट्रातली जर तुम्हाला सांगतो त्या पदावर बसणारी जबाबदार माणसं जर तुम्हाला सांगतो एका चोराला सांभाळण्यासाठी कष्ट करणाऱ्या रक्त वाकणाऱ्या शेतकऱ्यावर जर अन्याय करत असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो त्या गृहमंत्र्याचा आणि त्या देवेंद्र फडणवीसचा धिक्कार केला पाहिजे का नाही हे तुम्हीच आता ठरवलं पाहिजे. आणि म्हणून हे राजकारण तुम्हाला सांगतो आता तालुक्यापुरतं मर्यादित राहिलेलं नाही. हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मकाईच्या बिलाचा विषय संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गाजलेला आहे. आजची वस्तुस्थिती आहे तुम्हाला सांगतो. सगळी माणसं दबक्या आवाजामध्ये बोलतात, परंतु स्पष्टपणे कुणी बोलत नाही. पण हे तुम्हाला सांगतो आम्हाला समजलंय म्हणल्यानंतर आम्ही तुम्हाला सांगणं हे आमचं काम आहे. तुम्ही आमच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून तुम्हाला सांगतो आतापर्यंत आमच्या हाकेला ओ देऊन तुम्ही इथपर्यंत आलेला आहे, तुम्हाला आम्हाला सगळं सांगितलं पाहिजे. आणि म्हणून हे असा सगळा तुम्हाला सांगतो गोलमाल कारभार चाललेला आहे वरती, कारण ही माणसं चोरांना तिकडे तुम्हाला सांगतो सपोर्ट करायला लागलेले आहे. आणि म्हणून भविष्य काळाच्या राजकारणामध्ये तुम्हाला सांगतो काय करायचं तुम्हाला सांगतो, म्हणजे आपल्यावर अन्याय करणाऱ्या माणसाला आणि त्यांना तुम्हाला सांगतो सपाटून घेणाऱ्या, त्यांना त्यांच्यावर पांघरून टाकणाऱ्या माणसाला मतं द्यायचे का चपलीने हाणायचं आहे ते मतदारांनी ठरवायचे. आणि म्हणून विषय तुम्हाला सांगतो आपला राजकारणाचा इथं अजिबात नाही, ही वस्तुस्थिती म्हणून तुम्हाला सांगतोय, कारण ह्यांची ताकद नाही. काल कलेक्टर या भाषेत आम्हाला म्हणले की तुम्ही तिघजण इथं आलाय, परंतु मला असं कळलंय की त्या ठिकाणी त्यांचं कर्ज मंजूर झालं की कुणीतरी जाऊन तिथं सांगतंय की आंदोलन चालू आहे, की कर्ज देऊ नका म्हणून. आम्ही तिघही त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो, आम्ही कलेक्टर साहेबाला स्पष्टपणे बोललो, साहेब तुम्ही आम्हाला नाव सांगा, ज्याचं कोणाचं नाव येईल त्याच्याकडे आम्ही जाऊन त्याला सांगतो की बाबा रे तू अशी जखमारी करू नको, शेतकऱ्याचे पैसे मिळेपर्यंत ह्यांच्या कर्जाला कुठं तू अटकाव करू नको. परंतु कलेक्टर साहेब म्हणले तुम्ही तुमच्या पद्धतीने तो तपास घ्या, मला बी नाव माहीत झाले, मी तुम्हाला 2 दिवस किंवा 31 तारखेला मी तुम्हाला नाव सांगतो त्या माणसाचं, म्हणजे कोण माणूस आहे ते. म्हणजे असलं आंधळ दळतंय कुत्रं पीठ खातंय, ह्याच्यात खरं काय काय सुद्धा नसेल की कुणी सुद्धा जाऊन तिथं बँकेला सांगत नसेल. कारण ह्या नालायक माणसांची तुम्हाला सांगतो तिथं तुम्हाला सांगतो पतच राहिलेली नाही. अहो ज्यांचे वैयक्तिक नावावर कर्ज असल्यामुळे ह्यांना मकाई कारखान्यात अर्ज भरता आला नाही, हे संचालक होता आले नाहीत, ह्याच्यासारखा नालायकपणा तुम्हाला सांगतो ह्यांच्या आयुष्यात कुठला झाला नाही. मग ह्यांचं सिबिल, ह्यांचं वैयक्तिक सिबिल खराब आहे, त्याच्यामुळे संस्थेचं तर ह्यांच्यापेक्षा वाईट खराब आहे, त्याच्यामुळे ह्यांना कर्ज प्रकरण कुठं होऊ शकत नाही. आणि म्हणून आपल्याला तुम्हाला सांगतो आंदोलनाच्या माध्यमातून <clears throat> आणि त्याच्यानंतर शेवटचा पर्याय म्हणून आपल्याला कोर्टाचा दरवाजा ठोठावा लागणारच आहे. आणि आपण ती प्रक्रिया केली. त्या दिवशी मला वाटतं शहाजी तू होता, हायकोर्टामध्ये काम करणारा वकील आम्ही बोलून घेतला होता करमाळ्यात. माझ्या ऑफिसमध्ये दोन वकील आणि आम्ही दोघं चौघं बसलो होतो. ही प्रक्रिया, कागदपत्र जमवायची प्रक्रिया आपण चालू केली. सरला सांगितले, पैसे तुम्ही भरावे लागतील. तुम्ही होय म्हणला का नाही?
होय म्हणलोय की त्याच.
म्हणजे आम्ही शांत बसलेलो नाही. आपण येणे केणे मार्गानं तुम्हाला सांगतो, आपण हे तुमचं बिल द्यायचा 100 नव्हे 101% प्रयत्न करणार आहे. परंतु हे करत असताना तुम्हाला सांगतो, रोजच्या तोंडावर तोंड पडणाऱ्या हितल्या प्रशासनातल्या माणसांना आपल्याला दुखवून चालणार नाही. ह्यांची सहानुभूती आणि ह्यांचं प्रेम, ह्यांचा विश्वास आपल्यावर असणं अतिशय गरजेचं आहे. कारण ही एकच गोष्ट नाही, आपल्याला बिलं मिळली तर तुम्हाला सांगतो नुसती FRP मिळेल, FRP मिळली तर 15%साठी भांडावं लागेल, 15% झालं की तुम्हाला सांगतो शेतकऱ्याच्या वाहन मालकासाठी भांडावं लागेल, त्याच्यानंतर कामगाराच्या पगारीसाठी भांडावं लागेल. तुम्हाला सांगतो ते अर्बन बँकेमध्ये तुम्हाला सांगतो कोट्यवधी रुपये शेतकरी म्हणजे नागरिकांचे गुंतलेले आहेत. अनेक प्रश्न आहेत आणि त्याच्यासाठी ही माणसं आपल्याला अतिशय गरजेची आहेत. आज सगळ्यात महत्त्वाचं सांगतो, आपला संयम, आपली शांतता बघूनच तुम्हाला सांगतो हे आंदोलन आता इतक्या वेळ चालू दिलं ह्यांनी, नाही तर ही पोलीस आहेत, ह्यांना शून्य मिनिट सुद्धा लागत नाही तुम्हाला सांगतो आंदोलन मोडीत काढायला आणि माणसं पांगवायला. परंतु आपले तुमचे सगळ्यांचे आपले असणारे संबंध आणि सगळ्यात महत्त्वाचं, ह्यांना ड्रेस जरी ह्यांच्या अंगावर खाका असला तरी ह्यांचं अंतकरण जे आहे ना ते सगळं तुम्हाला सांगतो शेतकऱ्याचं आणि कष्ट करायचं, ह्यांच्या अंगात रक्त शेतकऱ्याचं आणि कष्ट करायचं आहे. म्हणून तुम्हाला सांगतो हे आपल्याला सगळं सबुरीने घेतात ना. पण आपलं दैन्य, आपलं दुःख माहीत आहे. आपल्या इथं असणाऱ्या आपल्या आया बहिणीने इथं आपले दुखणे इथे मांडलेले, मॅडमने ते दुखणं ऐकलेलं आहे. मॅडम बी स्त्री आहेत, त्यांना बी प्रपंच करताना काय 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 करावं लागतं ते त्यांना माहीत आहे. त्यामुळं आपल्यापेक्षा त्यांना बी त्यांच्या वेदना कळलेल्या आहेत. परंतु आज त्यांच्या हातामध्ये काय नाही, परंतु उद्याचा दिवस हा तुम्हाला सांगतो आपला आणि त्यांचा असणार आहे आणि त्यावेळेस निश्चितपणे ही माणसं आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणार आहेत. एवढी खात्री तुम्ही या ठिकाणी बाळगा आणि तुम्ही आम्हाला परवानगी द्या. आम्ही जाऊन तिथं तुम्हाला सांगतो थोड्या वेळात तिथं येतो, तोवर तुमचा कार्यक्रम इथं चालू द्या. कुठे साहेब?